नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी दाखवतोय एकच ठिकाणावर ना दोन किल्ले दिसतात, ते पण तुम्हाला मी दाखवतो. एक तलगड आणि घोसालगड. तो घोसालगड येतो रोहामध्ये आणि तलगड येतो तला तालुक्यामध्ये. हे दोन्ही किल्ले रायगड जिल्ह्यातच आहेत. पण तुम्हाला ह्या स्पॉटवरून इथं हाकेच्या अंतरावरती आहे ना तारास्तेचं गाव आहे, तारास्ते हा गाव आहे आणि इकडे मांदाड मांदाड गाव आहे. ह्या दोन गावांच्या बरोबर मध्ये एक स्पॉट आहे, त्या स्पॉटवर ना हे दोन किल्ले दिसतात. अजूनपर्यंत कोणी दाखवले नसणार, पण मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते किल्ले दाखवतो. तो बघा, तो धुक्यामध्ये दिसतोय ना, तो बघा, हा धुक्यामध्ये दिसतोय ना हा घोसालगड. हा बघा, हा झूम केलाय बघा, हा झूम केलाय ना हा घोसालगड. आणि ह्याच रांगेमध्ये तुम्हाला दाखवतो मी, थांबा. ह्याच रांगेमध्ये हा बघा, तर झूम केला ना हा हा बघा तलगड दिसतो. हा बघा, दोन किल्ले दिसतात, हा तलगड आणि बघा हा रोड आहे. हा असा बघितला तो बघा तलगड पण दिसतो ह्या रांगेमध्ये आणि ह्या रांगेमध्ये घोसालगड पण दिसतो. हा बघा, हा बघा खाडीमध्ये बघा एकदम उंच बघा मधीच आहे, त्याला घोसालगड. आणि असाच हा बघा हा मांदाडला रोड गेलाय, हा बघा हा मांदाडला रोड गेलाय. आणि हा हे बघा हा इकडं तला तालुक्यात गेलाय रोड, हा तालुक्यात गेलाय. हा मेन मेन स्पॉटवर ना हे बघा दोन्ही किल्ले दिसतात. हे बघा हे दोन्ही किल्ले दिसतात. हे बघा हा तलगड आणि याच रांगेत असं पुढे गेलात ना तर तो आतमध्ये दिसतोय ना तो घोसालगड.